आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक रोड येथील जय भवानी रोडवर सात ऑगस्ट रोजी गुरुवारी सकाळी सहा वाजेच्या सुमारास पुन्हा एकदा बिबट्याचे दर्शन झाल्याने परिसरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जय भवानी रोडवर राहणारे नेहरा यांच्या घरासमोर सदर बिबट्या जाताना दिसून असून या बिबट्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. तीनच दिवसापूर्वी जय भवानी रोडवर लोणकर मळ्यात नागरिकांना बिबट्याचे दर्शन झाले होते. त्यानंतर आता पुन्हा या परिसरात आज सकाळी बिबट्या भर रस्त्यात फिरत असल्याचे दिसून आले. दरम्यान या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली असून यामुळे बिबट्यांना पकडण्यासाठी तातडीने वन विभागाने पिंजरे लावावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.